The unique foundation प्रकाशित आणि डॉक्टर विवेक घोटाळे लिखित स्थानिक स्वराज्य संस्था संरचना आणि व्यवहार या पुस्तकात स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना, संरचना, त्यांचा विकास आणि त्यांचा सर्व कारभार यांविषयी सविस्तरपणे माहितीपर विवेचन केलेलं आहे. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा विकास, MAHARASHTRA तील पंचायत राज प्रयोग, 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती, ग्रामीण पातळीवरील स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी किंवा शहरी स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत विस्तार, अनुसूचित क्षेत्र कायदा म्हणजेच पेसा कायदा 1996, राज्य वित्त आयोग आणि राज्य निवडणूक आयोग, स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणूक राजकारण, ग्रामीण विकास संकल्पना आणि प्रयोग म्हणजेच स्थानिक पातळीवरील चळवळी आणि स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत राज व्यवस्था यांचं मूल्यांकन अशा एकूण 10 प्रकरणांचा समावेश आहे. या पुस्तकाची वैशिष्ट्य म्हणजे NEPच्या 2020च्या अभ्यासक्रमानुसार शिवाय राज्यसेवा परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमानुसार या पुस्तकाची अतिशय मुद्देसूदपणे, सोप्या भाषेत आणि आशयपूर्ण मांडणी करण्यात आली आहे. यात केरळ, मेंढालेखा यांसह MAHARASHTRA तील विविध प्रयोगांविषयी माहिती आणि विवेचन मांडण्यात आले. यामध्ये सरावासाठी प्रश्नही समाविष्ट केले आहेत. त्यामुळे विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुकशॉपला अवश्य भेट द्या.